आज ज्ञानमाता माहिती अधिकार प्रशिक्षण टीम पुणेवरून दिल्ली या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि संसद भवन पाहण्यासाठी त्यांनी भेट दिलेली आहे. जे आपल्या पाठीमागे तुम्ही बघत आहात की एकोणीसशे सत्तावीसमध्ये जे बांधलेलं होतं ते संसद भवन आणि नवीन संसद भवन इकडे बांधलेलं आहे, जे आता कार्यान्वित आहे, तेही भेट देऊन पाहण्यात आलेलं आहे. जे खासदार लोकसभेवर, राज्यसभेवर आपण निवडून दिल्यानंतर काम करतात, जे खासदार आपलं प्रतिनिधित्व गाजवतात, जे खासदार आपण निवडून देतो, जे पंतप्रधान, जे लोकसभेचे अध्यक्ष, जे राज्यसभेचे अध्यक्ष, माहिती अधिकार कायद्याचे सक्षम प्राधिकारी, लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा अध्यक्ष आणि या ठिकाणी जे नेमलेले प्रतिनिधी आहेत या संसद भवनात ते येतात आणि काम करतात. प्रत्येक भारतीय नागरिकांनी या संसदाला भेट देणं आवश्यक आहे. जे संविधान या देशाला प्राप्त झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून, जे संविधान जेथे बसून लिहिण्यात आलं, जे संविधान तयार करण्यात आलं, त्याही ठिकाणी आम्ही भेट दिलेली आहे, पाहणी केलेली आहे आणि खरोखर खूप सुंदर हे संसद भवन आहे. जुनं संसद आणि नवीन संसद हे प्रत्येक नागरिकाने याला भेट दिली पाहिजे. आपल्या जनतेच्या करातून हे उभारलेलं आहे. आपण मालक आहोत आणि या प्रत्येक जागरूक मालकाने या संसदेला भेट दिली पाहिजे, पाहणी केली पाहिजे. मी खासदार होणार नाही, पण खासदार होण्याची सुद्धा जिद्द धरून आपण या खुर्चीवर बसलं पाहिजे, कारण आपल्यासाठीच हे संसद भवन आहे. जय हिंद.